नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी येत आहे समोर येत आहे. तर नारायण राणे यांच्या संदर्भात राणे अवकातीत राहा नाहीतर तुला रस्त्यावर तुडवू, मराठा समाज झाला आक्रमक. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आरक्षणाचा संपूर्ण मुद्दा महाराष्ट्रभर पेटलेला असताना मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसले आहेत. या संदर्भात भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी एक वादग्रस्त विधान केलेले आहे. ते म्हणाले, मनोज जरांगे यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, त्यांचे त्यांनी अवकातीत राहावं. ओरिजिनल मराठा आमच्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत नाही. अतिशय संतापजनक विधान आहेत, ते वेड्यासारखं वागायला लागलेत. अशा प्रकारचे विधान ना-, नारायण राणे यांनी केल्यामुळे आता मराठा समाज राज्यभरात अतिशय आक्रमक झाला असून त्याचा संपूर्ण राज्यभरात पडसाद पाहायला मिळत आहेत. नारायण राणे यांच्याविषयी मराठा समाजात अतिशय रोष निर्माण झाला आहे व मनोज जरांगे पाटील यांच्या नाकातून रक्तस्राव आल्याने देखील मराठा समाजामध्ये चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. अशातच नारायण राणे यांच्या या वक्तव्याने मराठा समाजाला डिवचण्याचे काम केले आहे. त्यामुळे आता मराठा समाज अत्यंत संतापलेला असून नारायण राणे हा खरोखरच मराठा समाजाचा आहे का अशा प्रकारचा सै-, संशय समाजाने व्यक्त करताना नारायण राणेंनी असे वक्तव्य थांबवावे नाहीतर त्याला रस्त्यात पळून पळून मारले जाईल अशा प्रकारचे वक्तव्य मराठा समाजातून आता समोर येत आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.